नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात पूर आला आणि शेतकऱ्यांना अश्रू देऊन गेला. मोठ्या कष्टानं उभारलेला संसार उद्ध्वस्त झाला. पिकासह घरातील धान्याचे नुकसान, शेकडो कुटुंब आले रस्त्यावर. रात्रभर झालेल्या पावसानं पुन्हा नद्यांच्या पाण्यात वाढ, पूर येण्याचा धोका. नुकसानीचे पंचनामे सुरू. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदतीची गरज. वाघेगव्हाण येथील पूरग्रस्तांच्या व्यथा पूज्यनगरी न्यूजवर.
आणि काय जीवाचं काय वाटत होतं, काय होईल असं वाटत होतं का तुला?
असं मृत्यू होतो समोर.
म्हणजे सुमार मरण दिसत होतं?
हो.
म्हणजे आपण वाचल का नाही असं तुला वाटत होतं?
हो.
एक रात्रभर पाण्यात अडकले, त्यांना घ्यायला कोण सुद्धा आलं नाही. त्यांना दुसऱ्या दिवशी शेजारी त्यांना बाहेर काढलं, नाहीतर माझे वडील पण तिथे एक्सपायर झाले असते.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यात आलेल्या पुरानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू देऊन गेला. मोठ्या कष्टानं उभारलेले संसार पुरानं उद्ध्वस्त झाले आहे. या पुरामुळे पिके वाहून गेली, घरातील धान्य व साहित्याची नासाडी झाली. नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेली. पुरात अडकलेल्या लहान मुलांनी पुराचे प्रसंग पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले व भावनिक झाले. वाघेगव्हाण येथील शरद कुमार कुलकर्णी यांच्या खताच्या दुकानात व गोडाऊनमध्ये पुराचं पाणी गेल्याने खताचे चिखल होऊन लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. वाघेगव्हाण येथील पूरग्रस्तांनी पूज्यनगरी न्यूजवर आपल्या व्यथा मांडल्या. पहा ग्राउंड रिपोर्ट.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सध्या परंडा तालुक्यातील वाघेगव्हाण येथील पूरग्रस्त भागाची पाहणीसाठी आमचं पथक इथं आलेलं आहे आणि या वाघेगव्हाणला सर्वात जास्त पुराचा फटका बसलेला आहे. सीना नदी काठचा हा गाव आहे आणि या गावातील अनेक शेतकरी या पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. त्यांच्या घरावर पाणी होतं. या पुराच्या पाण्यामुळं या भागातील शेतकऱ्यांचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. माझ्यासोबत या खताचे दुकानदार आहेत. त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काय काय नुकसान झालं आणि कशी परिस्थिती होती, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नाव गाव सांगा ते पूर्ण.
माझं नाव शरद कुमार कुलकर्णी, राहणार वाघेगव्हाण, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तर हे पुराचं पाणी कुठवर आलं हे?
सर, पाण्याचं दुकानामध्ये 10 फूट पाणी होतं सर. दुकानामध्ये, घरामध्ये, सगळ्या दुकानात पाणी होतं.
तर कोणकोणत्या प्रकारचे खत होते तुमच्या दुकानात?
सर, सर्व प्रकार शेतीला लागणारे युरिया, DAP 15-15, 20-20, बाकी सगळे खत होते सर. 1840, औषध शेतीविषयक, ऊस स्पेशल, लिंबू पेंट, ह्युमिक, शेतीला लागणारे सर्व साहित्य होतं सर.
तर अंदाजे किती लाखाचं नुकसान झालंय तुमचं?
सर, 15-20 लाखाचं सर खताचं होतं सर नुकसान. 20 लाखाचं नुकसान सर खताचं.
तुमचं घर पण इथं बाजूलाच आहे का?
हो सर, माझं घर पण इथं बाजूलाच आहे सर. घरामध्ये पण सगळं पाणी होतं.
घरातलं साहित्य कसं काय नुकसान झालं?
घरातलं साहित्य सर सगळं नुकसान झालं सर. घरातलं साहित्य, कूलर, फ्रीज, फॅन, दिवाण, सोफा, कपाट, भांडी, जीवनावश्यक लागणारे गॅस शेगडी सर, सगळं नुकसान झालं त्याचं.
या ठिकाणी पंचनाम्यासाठी कोण आलते का तुमच्या इथं?
पंचनामा जेव्हा आम्ही सगळ्यांना फोन केले, सर्व कंपनी आली, तेव्हा पंचनाम्यासाठी येऊन गेले का मला सर्प चावला.
चावला म्हणून
आजी आजोबा पुरात घरात अडकल्यामुळं मला सर्प चावला, त्यांना घेण्यासाठी आलो होतो मी, तेवढ्यात मला सर्प चावला. मग मला सर्प चावल्यामुळे मी दवाखान्यामध्ये गेलो.
मांजरीच्या दवाखान्यात
मग अंधेरी हॉस्पिटलला बार्शीला मला ऍडमिट केलं. पण घरातील आजी आजोबा आणि वडील एक रात्रभर पाण्यात अडकले, त्यांना घ्यायला कोण सुद्धा आलं नाही. त्यांना दुसऱ्या दिवशी शेजारी त्यांना बाहेर काढलं, नाहीतर माझे वडील पण तिथे एक्सपायर झाले असते. पण वडिलांना यांना काढायला सुद्धा कोण लवकर आलं नाही.
शेजारच्या पोरांचे
दुसऱ्या दिवशी माझ्या शेजाऱ्यांनी बाहेर काढलं.
विनोद चव्हाण, बापू चव्हाण
आता ज्या ठिकाणी आम्ही उभा आहे या ठिकाणी जवळपास ते 15 ते 20 फूट असं पुराचं पाणी आलं होतं आणि या पुराच्या पाण्यामध्ये हे दुकानच नाही तर ह्या दुकानदाराचं लगत असलेल्या घरामध्ये सुद्धा 15 ते 20 फूट पाणी होतं आणि यांच्या कुटुंब त्यामध्ये त्या पुराच्या पाण्यामध्ये अडकलं होतं. त्यामुळं या पुरात अडकलेल्या त्या नागरिकांना मदत सुद्धा जवळपास 24 तास कुणाची पोचली नाही. 2 दिवस ते त्या पुराच्या पाण्यामध्ये अडकून होते. वयोवृद्ध त्यांचे आई वडील होते, त्यांना मदत लवकर पोचली नाही. पाणी ओसरल्यानंतर काही ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे जे नुकसान झालेलं आहे या नुकसानीमध्ये त्यांचं पूर्णपणे उभा केलेला पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्यांच्या त्या भावना आज शेतकऱ्यांनी ज्याप्रमाणे आपल्या मोठ्या कष्टाने उभा केलं होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त ह्या पुरामुळे झालेलं आहे आणि यामुळे आज त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. त्यामुळं आपण पाहू शकता की रोडच्या ह्या बाजूला या पूर्णपणे हे क्षेत्र पाण्यामध्ये होतं. आता सध्या पाऊस सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे नुकसान पाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. ते आपण समोर पाहू शकता की विद्युत पुरवठा करणारी पूर्ण डीपी लाईन पूर्णपणे या ठिकाणी शेतीचं उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांचे जे नुकसानी झालेले आहे त्यांना जर योग्य मोबदला जर शासनाचा नाही मिळाला तर त्यांचा एवढा उभा केलेला संसार पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. त्यामुळे आता शासनानं प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्याची ज्या ज्या नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचं नोंद घेऊन त्यांना भरपाई देणं गरजेचं आहे. तर आपण पाहू शकता की आता मी त्यांच्या घरासमोर आलेलो आहे आणि या घरातली काय परिस्थिती झालेली ते सुद्धा आपण पाहणार आहोत. या घरचे काही सदस्य आपल्या समोर आहेत.
गाडी पण बुडालेली आहे.
तर हे तुमचं गोडाऊन आहे का? या या पुढे या थोडं.
30 टन माल आलेला जागच्या जागेला बुडून गेलेला आहे.
ठिकाणी खताचं गोडवान होतं आणि आपण पाहू शकता की ह्या गोडवानमधलं जे खत आहे ते भिजून पूर्णपणे चिखल झालेलं आहे आणि खत असं एकदम चिखल होऊन वाहून गेलेलं आहे. यांचं या शेतकऱ्याचं किती नुकसान झालं हे अंदाजा करणं सुद्धा आता सध्या कठीण दिसत आहे. थोडं जवळ दाखवा, हे खत आहे पूर्णपणे या खताचा चिखल झालेला आहे, त्याच्यामध्ये भिजून पूर्णपणे नष्ट झालेला आहे. असे अनेक शेतकरी आहेत जे परांडा तालुक्यातील या पुरामुळं त्यांचं पूर्णपणे संसार आणि आजपर्यंत ज्यांनी जे उभा केलेलं होतं ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. तर मला सांगा, इथं किती अंदाजा माल असेल तुमचा?
इथं 25 टन युरिया आला होता, 5-7 टन 1840 झालं होतं, ते आदल्या दिवशी झालं होतं, ते त्या दिवशी सगळं दुसऱ्या दिवशी जमीनदोस्त झालं.
तर या ठिकाणी एक पूरग्रस्त दुसरे कुटुंब आपल्या सोबत आहेत, आजी आहेत. आणि आजी काय म्हणाल, ज्या वेळेस पूर आला होता तर काय परिस्थिती निर्माण झाली,
आता ही परिस्थिती आम्हाला बाहेरच निघायला कुंकट जागा नव्हती.
काय काय नुकसान झालं?
हे काय सगळे धान्य धुन्य सगळं भिजले,
तुमच्या घरात किती किती पाणी आलतं?
पाणी इतकं होतं, हे काय येतं, हा भिजलं, हे काय, हा पूर्ण नुकसान झालंय.
पाणी पूर्ण भिजलंय का तुमचं? पूर्ण नुकसान झालं,
काहीच राहिलं नाही आमची तर.
धान्य आम्ही विकत घेऊन सुद्धा भिजलंय त्यात पूर्ण.
पूर्ण नुकसान झालेलं आहे.
कुठं कुंकड निघावं हे आम्हाला काय कळत नव्हतं, काय नव्हतं.
आम्हाला तर आता म्हणजे असं शिल्लकच काय उरलं नाही बघा व्यवसाय करायसाठी. आम्हाला तर शेतबाडी सुद्धा नाही. आम्ही माशाचा व्यवसाय करतो. आमची बोट सुद्धा वाहून गेली, जाळी पण वाहून गेली पूर्ण. आम्हाला काहीतरी मदत पाहिजे.
तर या ठिकाणी ज्या महिला काय मजूर आहेत, ज्यांना शेती नाही किंवा लहान मुलं सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या भावना या पुरामध्ये त्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्यांनी जे हे पूर बघितलं त्याच्यामध्ये त्यांच्या काय भावना आहेत. बाळा, तुझं नाव काय रे?
देवयानी.
दिव्यांग. ज्यावेळेस पूर आलता तर त्यावेळेस तुम्ही कुठे थांबला होता?
बंगल्यावर.
बंगल्यावर थांबला होता. कोण कोण होतं तुझ्यासोबत?
सर्व परिवार होतो.
तुमचं सर्व परिवार होतं. तुम्हाला कसं बाहेर काढलं?
माणसांनी
माणसांनी घालवलं.
माणसाने ती टीम आलती का NDRF ची?
नाही
हा.
ते आलती.
तीन चलत होत्या
किती वेळ होते तुम्ही थांबून त्याच्या घरावर, छतावर?
दोन दिवस थांबलो
2 दिवस थांबलं. तुम्हाला खायला प्यायला काय होतं त्या टायमाला?
होत, आणून दिलत.
आणून दिलं. शाळेच्या
शाळेच्या सर आणून दिलं.
हा.
सरांनी ते पोचवलं.
मग काय वाटलं तुला अशी भयानक परिस्थिती बघून काय वाटलं तुझं?
असं जीव घाबरायचा आणि डोळ्यासमोर मृत्यू यायचा.
जीव घाबरायचा म्हणजे आपलं काय होतंय काय नाही आता असं म्हणून भीती वाटत होती. तू किती होतंय?
सातवीत.
सहावीला आहे.
काय वाटलं तुला?
असं पाणी सगळं घरात गेलं होतं, सगळं नुकसान झालं अन्नधान्याचं.
नुकसान बी झालं. आणि काय जीवाचं काय वाटत होतं, काय होईल असं वाटत होतं का तुला?
असं मृत्यू होतं समोर.
म्हणजे समोर मरण दिसत होतं, म्हणजे आपण वाचल का नाही असं तुला वाटत होतं?
हा. हा.
अशी परिस्थिती भयानक कुणीच बघितलेली नाही. पण ही जी परिस्थिती आहे ह्या गावातील वयोवृद्धांनी सुद्धा कधी अशी पुरची परिस्थिती बघितलेली नाही. पण ह्या लहान लहान मुलांच्या वाट्याला हे नशिबाला हे इतकं दुःखद घटना ह्यांच्या समोर ह्यांना बघायला मिळाली होती आणि त्यांनी भावना व्यक्त केल्या, त्याचे ती भावूक झालेली आहे सध्या.
कार सुदाम चव्हाण, वाघे गव्हाण.
तुमच्या घरात किती पाणी आलं?
घरात 9 फूट पाणी होतं.
घरात 9 फूट पाणी होतं.
हा, 9 फूट होतं.
तुम्ही कुठं थांबला होता?
आम्ही परत शिफ्ट झालो बोटीनं.
बोटीनं?
हा.
कुठं छतावर बसला होता का?
छतावर बसलो होतो.
किती तास होता छतावर?
छतावर 5-6 तास होतो.
5-6 तास.
हा, परत बोटी आल्या आणि बोटीनं नेलं आम्हाला. 100% भिजलं. गहू, ज्वारी, उडीद केलेला होता 20 फुट आणि घरातलं सगळं संसार उपयोग सगळं सामान सगळं भिजलं, काय राहिलं नाही. संसार उपयोगी साहित्य, ज्वारी, गहू, कपडे आहे सगळं काहीच म्हणजे 100% काय पूर्णपणे भिजलं, काही राहिलं नाही.
पूर्ण तर या ठिकाणी एक आजी आहेत. तुम्ही मागं सारखा थोडं जरा
बोला, बोल.
आजी, तुमचं नाव सांगा, तिकडे बघा.
सुमन सुदाम चव्हाण.
तुमचं गाव?
गाव वागवान.
वाघे गावान.
हा, वाघे गावान.
तर ही पुराचं पाणी तुमच्या घरात कधी आलतं? पहाटे आलतं का रात्री?
औशीलाच आलं.
अच्छा,
इदूपासूनच सुरू झालं.
या टाइमपासून सुरू झालं.
हा, सुरू झालं.
तुम्ही कुठं बसला होता?
आम्ही ते ह्याच्यावर बसलो, वरच्या सलापोर.
सलापावर बसला होता.
सलापावर.
किती लोक होते तुमच्या कुटुंबामध्ये?
आम्ही केवळ 2 लेकरं, 3 जण आम्ही.
3 जण.
हा, 5 माणसं.
कधी काढलं तुम्हाला बाहेर त्या पुरात?
त्या बोटीनं आल्यावर काढलं बाहेर.
बोट आलती.
हा, इथं बोट टाकली, इथनं पुन्हा मग नेलं आम्हाला वर तिकडं.
तुम्ही किती जन्मापासून तुम्ही इथं आहेत? असं पूर आलता का कधी?
नांदाय आले तसं मामा घोटभर पाणी नाही आलं इथं, कधीच नाही.
कधीच नाही.
कधीच नाही.
पहिल्यांदाच एवढं पूर आला.
पहिल्यांदाच एवढा पूर आला, पहिल्यांदाच.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
काय अंगावरलं लुगडं, साडी सुद्धा नाही. ही लिकीनं काल साडी आणून दिली, काल लेक बघाय आलती, तिनं साडी दिली ही अंगावरली.
सगळं
पूर्ण भिजलंय, पूर्ण पूर्ण भिजलं.
बरं, शासनाचे कोण अधिकारी कोण भेट दिली का तुमच्या कुटुंबाला?
होय, आलते की, आलते आलते आलते.
आलते का? आता तुमचं हे सगळं धान्य खराब झालंय, तुम्हाला खाय प्यायच्या वस्तूसाठी काय मदत पोचली का?
आलते. काय उली तुली पोचलं, उली तुली नाही. नाही का?
काहीच नाही.
पाहुण्यांचं आलेलं, पाहुण्यांचं.
पाहुण्यानं दिलं.
हा, पाहुणे.
परंडा तालुक्यामध्ये आलेल्या पुरामध्ये लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे, मात्र त्याचबरोबर त्यांना एक मानसिक धक्का सुद्धा लागलेला आहे, कारण त्यांनी आपलं आयुष्यभर कबाड कष्ट करून उभारलेला संसार त्यांचा आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तर आज मी परंडा तालुक्यातील वाघेगव्हाण येथे आहे आणि या ठिकाणी काही शेतकरी कुटुंब आपल्या सोबत आहेत. तर काय त्यांच्या मनावर आघात झालेला आहे, कारण आपण मोठ्या कष्टाने उभा केलेला संसार आज पुराच्या पाण्यामध्ये पूर्णपणे वाहून गेलेला आहे, पूर्ण घरातील साहित्य नष्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी काही शेतकरी आहेत. मला तुझं नाव सांगा.
माझं नाव काजल.
काजल, पूर्ण नाव सांग.
काजल फुलचंद पाटील.
किती होत आहे तू?
सातवीत.
सातवीमध्ये. ह्या पुराच्या पाणी आलतं तुमच्या गावामध्ये, तर काय परिस्थिती झाली त्या टायमाला?
हा. सगळ्यांच्या घरामध्ये पाणी होतं.
घरामध्ये पाणी होतं, मग काय वाटलं त्या टायमाला तुम्हाला सगळं पाणी पाणी पाहून?
काही
तू त्या टायमाला कुठे होती त्या पाण्याच्या टायमाला?
आम्ही बंगल्यावरती होतो.
बंगल्यावर?
हो.
घरावर चढून बसले होते का तुमचं कुटुंब?
हा.
काय भीती वाटत होती का? काय वाटत होतं त्या टायमाला?
खूप भीती वाटत होती पाण्याची.
काय वाटलं, आपण ह्या पाण्यातून कसं बाहेर पडू, कोण आपल्याला वाचवायला येईल का, असं काय प्रश्न तुझ्या मनामध्ये आलतं का?
हो, आलते की.
काय वाटलं मग त्या टायमाला तुला?
वाटलं की काय होईल जीवाचं, पाणी इतकं आलंय. आपापलं जीव वाचवण्यासाठी सगळी माणसं बंगल्यावरती बसली होती.
तुमच्या घरातील किती लोक असे घरावर चढून बसले होते?
10-15 जण बरेच बसले होते माणसं.
10-15 जण. सर्वजण कुणाची तरी मदत येईल, काहीतरी अपेक्षा, या अपेक्षेनं कुणाची तरी वाट बघत असेल.
हा.
तुमच्या आई वडील सगळे तुमच्या सोबत होते?
हा, होते, बंगल्यावरती होते.
त्या पाण्यातून कसं बाहेर पडला?
बोटीद्वारे ती NDRF ची टीम आली होती.
टीम आली होती. तू कोणत्या शाळेत जाते तू?
गावातल्या जिल्हा परिषदला.
कितवीत आहे म्हणले?
सातवीत.
सातवी मध्ये. तुमच्या घरातलं काय काय नुकसान झालं, काय भिजलं, काय राहिलं?
सगळं भिजलं, शालेय गणवेश, शैक्षणिक साहित्य सर्व वाहून गेलं.
तुझे घरातलं शाळेचं साहित्य सगळं वाहून गेलं?
हा, सर्व वाहून गेलं.
पुस्तकं वाहून गेली?
हा.
मग आता तू दप्तर सुद्धा वाहून गेलं.
दप्तर वाहून गेलं.
दुसरे एक शेतकरी महिला आहेत, मला सांगा तुमचं काय काय नुकसान झालं त्या पुरामध्ये?
आमचं तर काहीच राहिलं नाही, जनावर राहिले नाही, माणसं माणसं तेवढी राहिली, आमचं तर काहीच नाही. सगळं धान्य गेलं, कपडे गेले, काय सुद्धा नाही आम्हाला, काहीच म्हणजे काहीच राहिलं नाही आमच्यात.
तुम्ही कुठं होता त्या पुराच्या पाण्यामध्ये?
आम्ही पाहत असल्या टीमनेच काढला, आम्हाला बोलवलंय.
तुम्ही दुसऱ्या वस्तीवरचे आहेत का?
हो, आम्ही दुसऱ्या
कोणती वस्ती तुमचं?
आमची जास्त असते.
जगताप वस्ती.
हो.
मग तेव्हापासून तुम्ही इथं आश्रय घेतलाय का?
आज हा.
हो.
इथं बी पाणीच आहे.
तुमचे काय जनावर होते मला सांगा?
दोन गाई, बैल, शेरड, पुन्हा धान्य त्यांना, कपडे पण सगळीच गेले, काहीच राहिलं नाही आमच्याकडे.
तुमच्यापर्यंत काय मदत पोचली का?
आम्हाला नुसतं टीमने आणलं.
नाही नाही, इथं समजा तुम्ही ज्या वेळेस गावात इथं आला, खाय प्यायच्या वस्तू काय तुम्हाला
ते दिलं ना, दिलं ना, ते दिलं, ते पोचले.
पोचलंय.
हा,
ह्यांचं चालेल शासकीय काही आणखीन आमच्यापर्यंत पोहोचलं नाही.
शासकीय काय पोचलेलं नाही. बरं, आता तुम्हाला काय वाटतं, ते तुमचे जे नुकसान झालेलं आहे ते शासकीय मदत येते, पंचनामे करते, तुम्हाला काय वाटतं, काय मागणी काय तुमची?
आम्हाला काय नाही, आमचं आम्हाला नुकसान भरपाई दिली तरी बास झालं, आम्हाला काय दुसरं नाही.
तुमचं जेवढं नुकसान झालंय शासनाने तेवढं भरपाई द्यावी.
हो.
तर या ठिकाणी पूरग्रस्त शेतकरी आहेत, त्यांच्या जे नुकसान झालेले त्या नुकसानीची भरपाई त्यांना मिळावी या अपेक्षा ह्या शेतकऱ्यांनी आता व्यक्त केलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ही गावातील एकच नाही तर असे शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, घरातील साहित्य त्यांचं पूर्णपणे नष्ट झालेलं आहे आणि त्यांना आता आधाराची गरज आहे. तर शासनानं कुठेतरी त्यांना जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची पूर्णपणे त्यांना भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता या शेतकऱ्यातून होत. तुमचं नाव आणि गाव सांगा.
धोंडीराम दत्तात्रय कुलकर्णी,
गाव
वाघे गव्हाण.
बरं, ह्या पुराच्या पाण्यामध्ये तुमचं काय काय नुकसान झालं? पुराचं पाणी कुठवर आलं होतं?
ज्वारी 2 क्विंटल भिजून उगवून आली. गहू,
घरातलं ते सगळं घरात ठेवलं होतं आणि सिमेंट कुठे ठेवलं होतं?
काय इथंच होत.
हे पाण्यात पूर्णपणे बुडालं होतं.
हो, पूर्ण पाण्यात गेलेलं आहे सिमेंट.
ह्याच्या आधी तुमच्या वस्तीपर्यंत कधी पाणी आलं का?
कधीच नाही. 4 डोयाला नाही, एका डोईला नाही, 4 डोयाला नाही.
चार डोळ्यापासून कधीच तुमच्याकडे एवढं आलं नव्हतं.
कधीच पाणी इथं नाही.
तुम्हाला मदत पोचली का इथं?
काय नाही.
पंचनामे करण्यासाठी कोण आलते का?
ग्रामसेविका, अजून कोणी आलं नाही.
अजून आलेलं नाही.
नाही.
जेव्हा पूर आला होता त्यावेळेस वाघे गावांमधली काय परिस्थिती निर्माण झाली होती, या अवस्थेवरील लोक अडकले होते, काय जनावरांचे हाल होते, माणसांचे काय हाल झाले, त्याची माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत इथले एक ग्रामस्थ आहेत. तुमचं नाव सांगा.
काकासाहेब रमेश जगताप.
सोमवारी जेव्हा पूर आला होता तर काय परिस्थिती निर्माण झाली होती गावामध्ये?
भीतीदायक परिस्थिती तयार झाली होती. पाणी असं होतं की प्रत्येकाच्या घरात गार पाणी शिरलं. जवळजवळ लाख दीड लाखाचा विसर्ग गावाच्या आणि वस्तीच्या मधून वाहत होता आणि त्याच्यामुळे इकडे जे 100-200 जे लोक होते त्या जीवाच्या आकांताने टँगाला जाऊन थांबले सगळी. त्यानंतर NDRची टीम आली, त्यांनी सगळ्याला वाचवलं पुन्हा. तरी बी आमच्या 4-5 मुलांनी धाडस करून गुरासाठी इथंच थांबले, ते गेले नाही, त्यांनी घर सोडलं नाही. आणि प्रत्येकाच्या घराचं नुकसान इथं सगळ्याच झाले.
घरात पाणी साचून राहिल्यामुळे म्हणजे घरोपयोगी वस्तू, संसार उपयोगी वस्तू पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत.
नाही नाही, ते आर्थिक आणि नुकसान तर झालेलं आहे, पण ज्या वेळेस पूर आलं होतं त्यावेळेस माणसाची परिस्थिती, मानसिकता काय झाली होती, त्यांना काय वाटत होतं?
धान हा. मानसिकता सगळी लोक घाबरून गेली हो. फक्त म्हणजे बाहेर निघायला आम्हाला रस्ता चान्स, पाणी आलं 5:30 वाजता पहाटे, त्यामुळे लोक झोपेत असतानाच पाणी रस्ता बंद झाला, त्यामुळे बाहेर निघायला आम्हाला चान्सेस आला नाही. त्यामुळे आम्ही जवळ 72 तास सगळी लोक म्हणजे आमच्या वस्तीवरची 85 आणि तिकडली 100 असे 200-250 लोक अडकून बसलो इथं.
शासनाची मदत कधी पोहोचली तुम्हाला?
शासनाची मदत पोचली आम्हाला दुसऱ्या दिवशी 2 वाजेपर्यंत पूर्ण लोक त्यांनी बाहेर काढले. काय हेलिकॉप्टरद्वारे काढली, काय बोटीद्वारे काढली, व्यवस्थित त्यांनी आम्हाला पोचवलं.
तोपर्यंत लोक इथं अडकून पडले होते.
हा, लोक अडकून पडले होते.
किती दिवस?
म्हणजे 72 तास होतो आम्ही. एक
म्हणजे जवळ वाघेगावांपासून एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावर ही वस्ती आहे आणि पुन्हा पाऊस सुरू झाल्यामुळं या वस्तीवरील लोक परत सुरक्षित स्थळी जाण्यासाठी आपल्या वस्त्या सोडून गावाकडे जात आहेत. तुम्ही पाहू शकता.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.